9-10 दिवसानंतर हळूहळू खाया पियाला लागली, उठून बसायला लागली. 15 दिवसानंतर इकडे तिकडे हिंडायला लागली. 2 महिन्यानंतर जिम जॉईन केली. कॅन्सर होता बरं का, लास्ट स्टेज संपल्या म्हणून सांगितलेलं. जिम जॉईन केली, 6 महिने व्यायाम केला आणि त्याच्यानंतर भारताला गोल्ड मेडल घेऊन येणारी आमची कोल्हापूरची ती मुलगी आजही जिवंत आहे. माझ्या इथे एक मोठं कॉलेज आणि हायस्कूल जवळ आहे, माझ्या दवाखान्यापासून हाकेच्या अंतरावरती आहे. त्याचे प्राचार्य जरा विकनेस यायला लागला म्हणून एका डॉक्टरांच्याकडे गेले मित्र, तर ते म्हणाले थोडं बघू, औषधं दिलीत कमी ना म्हणल्यानंतर म्हणाले बघू जरा टेस्ट करू. टेस्ट केली आणि त्याला म्हणाले अरे तुला ब्लड कॅन्सर आहे. त्यानं त्या दिवशी रजा टाकली आणि घरात जाऊन झोपलं 15 दिवस. बघा कसं असतंय. आणि त्याला काय झालं काय झालं बायको विचारते तर सांगायला तयार नाही, आता काय खरं नाही, माझं काय संपलं, अमुक तमुक हे ते सांगत गेला, मी आता मरणार आहे लवकरच. मग बायकोन शेवटी जोर जबरदस्तीने विचारलं आणि विचारल्यानंतर तो मग म्हणला की मला ब्लड कॅन्सर आहे, माझ्या मित्रानं सांगितलंय, असं असे रिपोर्ट निघाले. बायकोनं काय केलं, माहेरी तिचं एक ओळखीचं म्हणजे जुन्या जमान्यातला एक डॉक्टर होता, त्याला आपलं फोन केला, असा साहेब साहेब म्हणाले, ते म्हणले या. त्याने ब्लड काढून घेतलं, मुंबईला पाठवलं, रिपोर्ट नील आले. काय करायचं सांगा? एकीकडे येतात ब्लड कॅन्सरचे रिपोर्ट, तेच रक्त घेऊन दुसरीकडे गेल्यानंतर नीलचे रिपोर्ट. बघा तुम्ही एकाच दिवशी <clears throat> वेगवेगळ्या ठिकाणी जावा, रिपोर्ट वेगवेगळे येतात. कुणावर विश्वास ठेवायचा ते तुम्ही ठरवायचं आहे. मग निसर्गावरती भरोसा ठेवा, निसर्ग तुम्हाला कधी नाराज करत नाही. खूप काय आहे, माझ्याकडे पण असे येतात बरेच लोक, काय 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 गमती जमती पण घडतात. माझ्याकडे एक जण आले होते, खूप मोठी व्यक्ती आहे आणि त्यांच्याकडे काम करत होते. त्यांनाही सांगितलं होतं त्यांच्या बायकोला की गर्भाशयात गाठी आहेत, आत्ताच्या आता काढल्या तर ठीक, नाही तर बाई मरणार. माझ्या इथं आणून 2 दिवस ठेवली, काही मेली नाही. घरचे इलाज लिहून दिले, जावा म्हणलं करा जावा. आज मला वाटते 4-5 वर्ष झालं तर अजून बाई जिवंत आहे आणि आता रिपोर्ट नील आहे. गर्भाशयातले गाठी असू देत, काही असू देत, खूप काही निसर्गातून मिळणाऱ्या गोष्टीतून आपण काढून टाकू शकतो. आपल्यालाही सर्व माझ्या मित्रांना विनंती आहे, घरच्या घरी करा. दात मजबूत करू शकतो, हलणारे दात सुद्धा आपण घट्ट करू शकतो. खूप सगळ्यांसाठी, केस वाढवण्यासाठी, केस येण्यासाठी, केस काळे होण्यासाठी, म्हणजे सगळ्यासाठी, नाकातला हाड असेल, डोळ्यांचे काय असतील, डोळ्यांची सुद्धा काळजी घ्या. तुम्हाला सांगतो, आठवड्यातून एकदा तरी तुम्ही तुळशीच्या पानांचा रस डोळ्यात सोडत चला. बघा सगळ्या नसा कमजोर झाल्यात म्हणतात ना, या सगळ्या नसा ऑटोमॅटिक खूप छान चालायला लागतात आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा चष्मा न लागता तुम्ही बघू शकता तुळशीच्या पानांच्या रसातून. असे कितीतरी आहेत. बऱ्याच लोकांचा हात वरती जात नाही, माझ्या इथं आला की 10 मिनिटात आम्ही वरती घालवतोय. बऱ्याच लोकांना कॅल्शियमची कमी असते, कशा पद्धतीने काय भरायचं नॅचरलमधून. बऱ्याच लोक बघा, महिला मंडळांना विनंती आहे की सारखं सारखं डाएट करू नका. डाएटचा अर्थ आमच्याकडे माहीत नाही, डाएट म्हणजे उपाशी राहणं हे बऱ्याच लोकांना माहिती आहे. तर उपाशी राहून शरीर कमजोर करू नका.
खरोखर खा पी आणि शरीराला व्यायाम द्या, म्हणजे ते कधीही खराब होत नाही. ज्या एखादी वस्तू वापरत असेल ना तर ती खराब होत नाही, पण जी वस्तू वापरत नाही ती नवीन जरी असली तरी ठेवून ठेवून खराब होते. हे सगळं ठेवायचं, साठवायचं, ह्याला काही व्यायाम द्यायचा नाही, हालचाल ठेवायची नाही, मग नंतर ते हात वर जायत नाही, चालताना दम लागतोय, पाया दुखतात, हात दुखतात, सगळं सगळं मणक्यात गॅप आहे, भरून काढू शकतो कुठल्याही प्रकारे. किडनी फेल गेले, माझ्या इथं तर बघितलं तर युट्यूबला टाकलंय बघा, युट्यूब कितीतरी लोक आहेत किडनी फेल गेलेले, बरे झालेले आहेत, एका दिवसात डायलिसिस बंद केलेले कितीतरी लोक आहेत. असे असंख्य आजार बरे झालेले आहेत. म्हणजे पायांच्या नखापासून ते डोक्याच्या केसांपर्यंत प्रत्येक पार्टवरती कमीत कमी 100 प्रकारचे इलाज आपल्याला निसर्गानं दिलेले आहेत. आणि आसपास बरं का, त्याच्यासाठी जंगलात जाऊनच यायला पाहिजे असं कुठं काही नाही आहे, कारण पूर्वीची लोक खरंच खूप हुशार होते. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आपल्या आसपासच तयार केल्या, आसपासच आणून लावल्या, ज्यांचा खरोखर उपयोग आहे. आणि त्यांचा मसाले पदार्थ किंवा जेवणात, अन्नात आपल्या त्याचा कढीपत्त्याचा उपयोग केला बघा, पित्ताचा त्रास होऊ नये म्हणून खूप काय काय तयार केलेलं आहे. याची जर सविस्तर माहिती हवी असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर पण आहे, त्याच्यावरती रिक्वेस्ट पाठवा, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी मला वाटतं इलाज येतील. नसेल तर यूट्यूबवरती आहे, नसेल तर माझ्या इथं फोन करून विचारा, नसेल तर अगदीच काय वाटलं तर एकदा फोन करून भेटायला आला तरी मी सांगू शकतोय. कुठल्याही प्रकारचा त्रास न होता, कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट न होता आपण घरच्या घरी कसं बरं होऊ शकतो हेही तुम्हाला मी सांगेन. खरोखर करून बघा, मग सांगा. आणि वर्षातून एकदा तरी शरीर शुद्धी करा. मी प्रत्येक कार्यक्रमाच्या शेवटी हे सांगतोच सांगतो, रक्तशुद्धीकरण करा किंवा कुठल्याही प्रकारे असू दे तुम्ही, म्हणजे दोन गोष्टी फार गरजेच्या असतात शरीरात, रक्तशुद्धीकरण आणि शरीर शुद्धीकरण. शरीर शुद्धी करायचं असेल तर बघा पहिल्या म्हणजे 3 प्रकारे करू शकतो. पंचकर्मा सेंटरमध्ये जाऊन करा, चालतंय, काय हरकत नाही. वमन बस्ती देतात, पहिल्या दिवशी वमन देतात म्हणजे उलटी करून घेतात, दुसऱ्या दिवशी बस्ती म्हणजे इनिमा देतात, तिसऱ्या दिवशी तुम्हाला पोटाचे मसाज करतात, चौथ्या दिवशी पाठीचे मसाज, पाचव्या दिवशी तुम्हाला डोळ्यात, नाकात, कानात सगळीकडे म्हणजे गाडीचं सर्व्हिसिंग केल्यासारखं. पहिल्या दिवशी कोट्यातलं ऑइल बदली करतात, दुसऱ्या दिवशी तुम्हाला मग काय म्हणजे पहिल्या दुसऱ्या दिवशी ते करतात, नंतर मग तुम्हाला काय असेल ते वेगवेगळ्या प्रकारची नटलूज झाल्यात का ते आवळायचं, मग कुठल्या कार्बोरेटरमधला कचरा काढायचा, एअर फिल्टर साफ करायचा, आहे का नाही, हेच असतंय सगळं. आणि गाडीला शॅम्पू लावून चोळतात, तसं बॉडीला 6व्या दिवशी तेल लावून मसाज करतात. गाडी कसं नेऊन वॉशिंग सेंटरवरती सर्व्हिस करतात, वॉशिंग करतात, तसं तुम्हाला पाण्याचा टब ठेवलेला असतो. 7व्या दिवशी गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या असतात, त्यात उडी मारून तुम्हाला आंघोळ करायला लावतात, नखातली सुद्धा घाण काढून देतात, पण 14,000 रुपये घेतात त्याला. बघा आयुष्यात करून बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल काय असतंय काय नाही, काय त्यात जीवन वेगळंच आहे. आणि घरात समजा 10 माणसं असतील तर काय बघायलाच नको, मग 1.5 लाख रुपये महिन्याला तिकडे घालण्यापेक्षा, वर्षाला घालण्यापेक्षा घरचा इलाज करा. मग 3 दिवस सलग ताक प्यायचं, ते पण चुन्याच्या निवळीसारखं ताक एकदम पातळ करायचं, एकदम पाण्यासारखं, चुन्याची निवळीच म्हणायला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही ते ताक करून प्यायचं आहे आणि ते ताक सकाळपासून संध्याकाळपर्यंत 7.5 लिटर कमीत कमी प्यायचं आहे. मला जर विचारला तर मी कमीत कमी 1.5 बकेट ताक पितो बरं का एका दिवसात. हां, स्टॅमिना तसा आहे माझा. जेवणा खाण्याचं ऐकलं असेल तुम्ही, ऐकलंय की नाही सांगा काय? ओके चला. बघा ते एक ऐकायची फार असते आयोजकांचं पण. आमच्या मला वाटतंय शंकर फडतरे साहेब <laughs> त्यांचं मला सांगणं असतंय, साहेब ते जेवणाच तेवढं चांगलं विसरू नका. नाही खरंच आहे हो, सकाळी 30, दुपारी 30 आणि संध्याकाळी 30, 90 चपाती खात होतो 40 वर्षाचं होईपर्यंत. आणि 50 नंतर मात्र आता दुपारचं लोक जेवून देत नाहीत म्हणून आपण सकाळ संध्याकाळ 10-10 चपाती आजही खातो. आजही पण संध्याकाळी जेवतो, रात्री नाही. तर खूप काही गोष्टी अशा आहेत गमती जमती पण. 30 चपाती म्हणजे काही साधी गोष्ट नाही. आणि घरातल्या आमच्या आईच्या हातच्या चपाती खायला गेला तर तुम्ही बघतच बसाल अक्षरशः. आजही बघितलं तर खूप मोठ्या मोठ्या चपात्या असतात, तसल्या 30-30 चपात्या. सुरुवात कसं झालं, आमच्या आईने एक शेळी सांभाळली होती आणि ती शेळीचे जे खायची ना ते आम्ही खात सुटायचो आणि त्यातनं काय पोटात गेलं माहीत नाही. आणि जे चालू झालं आठवड्यातच 30 वर गेलो मी. मग असं वाटलं की शेळी घेऊन इकडे तिकडे हिंडतंय बहुतेक, याला काय तर झपाटलंय का काय कुणास ठाऊक. मग देव देवरशीन बघायला लागलीत. मग आजोबा आमच्या आर्मीत म्हणले, साला म्हणाले, हे चल देव देवरशी असले काय मला विश्वास नाही म्हणाले, डॉक्टरला दाखवून ये. डॉक्टरनं 2 गोळ्या दिल्या, म्हणलं कसं खाते बघू, या 2 गोळ्या द्या, खायचं बंद. ते गोळ्या खाल्ल्या आणि 2 चपात्या एक्स्ट्राच वाढल्या. इंजेक्शन दिलं त्या दिवशी तर काय हायगेच नाही. मग असं करत करत वाढत गेलं ते 30 चपात्यांवरती आज थांबलो होतो. मग नवीन नवीन लग्न झालं होतं, चुलत सासरे पण बोलवत होते जेवायला सारखं. बायको आपली नाही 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 म्हणाल ती. मी एक दिवस मग वैतागले, म्हणले असं का करता, या की जेवायला, काय म्हणाले एवढं. अहो म्हणाले साहेबांचं जेवण एक्स्ट्रा आहे आणि म्हणाले आम्ही कोल्हापूरचं आहे, असलीच माणसं लागतात, घेऊन ये म्हणाले, किती खातोय बघूया. माझ्या वाटणीच्या 5 केल्या होत्या हो त्यांनी, मला काय माहिती आता. मग मी आपलं 2 चपात्या खाल्ल्या, कारण बायकोनं जसं गाडीवर बसलो तसं पाठीमागं डिवचाय चालू होतं. हो तिथं गेल्यावर जेवायचं नाही हं एवढं, घरात येऊन जेवा वाटल्यास तर तिथं लिमिटमध्ये खावा. ताट समोर आलं तरी बायको असं करते हम्म, हम्म, हम्म. आणि नवीन नवीन लग्न नाही तर कसं म्हणायचं ना, म्हणून मग आपलं 2 चपात्या खाल्ल्यावर बास केल्यावर ते सासरे बडवली. ओ म्हणाली बायको फोनवरती सांगते एवढं खाताय तेवढं खाताय, आणि म्हणाले काय म्हणाले, हा आम्ही भात केलेला नाही म्हणाले, जे काय ते भाकरी ते चपात्या ते खायचं, आमच्या बायकोला भात करायला येत नाही म्हणाले, आम्ही भातच केलेला नाही तर. अहो नको असू दे आणा म्हटलं, आणा भात झाला, माणूस किती जीवू शकतोय. नाही नाही म्हणाले, बायकोन सांगितले ना उगाच सांगते काय, आमची म्हणले पोरगी खोटं बोलणार नाही, तुम्ही खावा म्हणले, काय किती खाताय आम्हाला बघायचंच आहे. ठीक आहे म्हणलं, बघायचं आहे ना, मग आण म्हणलं चपात्या. जे रप्पाटा लावला 8-9 झाले तशा गरम गरम या लागल्या, आणि गरम गरम या लागल्या मग आम्ही सोडता होय, <laughs> सुट्टीच नाही. मग मी जे रप्पाटा लावलं तसं 13 14 15 16 झाल्यावर सासरे सारखं आपल्या खिशातनं हात रुमाल काढून, जाय बापू <laughs> भात केलाय बरं का, <laughs> भात केलाय, बायको आमची एक नंबर भात करते, अहो खाऊन तुला मसाले भात केलाय. आता नाही म्हणलं, आता हे तटत नाही म्हणलं, एकदा चालू केलं की रिपीट चालू असते म्हणलं, आण म्हणलं चपाती. काय नाही, 30 चपात्या खाल्ल्या. सासूबाईंना कदाचित राग आला होता, माझ्या समोरचं ताट काढलं आणि असं भात शीग लावून असं ताट भरून आणून माझ्या समोर ठेवलं, ते पण खाल्लं, एवढंही खाल्लं. आजपर्यंत माझ्या मुलांना मुलं झाली तरी सुद्धा साधं मला जेवता का सुद्धा त्यांच्या घरात कोण म्हणत नाही. माझ्या पाहुण्या रावळ्यांना सगळ्यांना माहिती आहे, एखाद्याच जर समजा कार्यक्रमाला बोलवायला यायचं असेल तर आमच्या घरात सरळ सांगतात, साहेबांना कुठला वेळ मिळतोय, साहेब कुठले येत्यात, नाही नको, <laughs> कारण माहिती आलं की काय करत नाही. <laughs> साताऱ्यात सुद्धा मित्रामित्रांना असं वाटलं, दिसतंय असं म्हणाली माकडासारखं आणि हे काय खाणार आहे, म्हणून त्यांनी काय केलं, म्हणले चल बघू जेवायला किती जेवतोयस बघूया. मग त्या काळी काय एकदम यंग दिसायला असाच होतो, पण खाणं पिणं दणदणीत. आणि गेलो, त्याने एका हॉटेलला साताऱ्यात जेवायला नेलं मला. 40 रुपयेमध्ये अनलिमिटेड जेवण, किती खा 40 रुपयेमध्ये, बोर्डच लावला होता, आणि ते पण नॉनव्हेज. जे खायला चालू केलं, वेटरला सारखं दादा एक रोटी आणा की, दादा एक रोटी आणा की. नंतर नंतर वेटरकडे बघितलं की पळत सुटाई रोटी घेऊन यायचं, बघितलं की पळत सुटाई रोटी घेऊन यायचं. मालक काउंटरवरती असं वाजवायचं, अरे काय तो मागतोय त्याला काय करू, मागतोय त्याला काय करू. 29 रोट्या खाल्ल्या आणि 2.5 प्लेट भात खाल्ला. माझा मित्र गेला, म्हणला साहेब किती झाले हो? तर त्या म्हणला तू बाजूला, मला म्हणला इकडे रे बाळ. मी म्हणलं गेलो का हो साहेब? तर म्हणला कुठनं आलाय सर? तर म्हणलं कोल्हापुरातनं. होय, मला वाटलं कुठलं बांगलादेशातनं आलायस का काय, म्हणाला का गावा खालतच का नव्हतंच, म्हणला अनलिमिटेड आहे म्हणून एवढं खात्यात काय म्हणला. हा, तर म्हणलं नाही साहेब तसं नाही. अरे नाही काय म्हणला, वेटरला म्हणला इकडे बाळ, म्हणला त्या अनलिमिटेडचा बोर्ड आत आणि पीटी म्हणला तेवढा तो असली रोज 4 जेवायला आली तर हॉटेल इकून यासनी जेवायला घालायला लागेल म्हणला. त्या अक्षरशः माझ्या पाया पडला, म्हणला देवा हे बघ असलं जनावर म्हणला मी आयुष्यात उभ्या आयुष्यात म्हणला कधी बघितलं नाही. आत्ताचं बिल मला काय देऊ नकोस म्हणला, पण माझ्या उपकार कर परत तेवढा माझ्या हॉटेलला जेवायला येऊ नकोस.
त्यानं तास दीड तास थांबवून ठेवून मला माझ्याबरोबर फोटो काढला आणि म्हणला असलं जनावर आणि ते पण रोज असं जेवत्यालं. आई वडिलाला म्हणला सलाम आहे बाबा तुझ्या, म्हणला कुठनं काय म्हणलं हे पैदास काढली म्हणलं हे असं नाही. खरंच आहे हो, माणसाला खाऊन पिऊन काय होत नाही. पिऊन माहित तसं नाही बरं का, नाहीतर ते म्हणणार काय हे पितंय आणि खातंय वाटतं, तसलं काय भानगड नाही आमच्याकडे, तसलं काय चालत नाही. हा, खाण्याच्या बाबतीत मात्र सांगा काही असू दे, पण शंका घेत नाही बरं का, कुठल्याही प्रकारची शंका खात नाही. माणसं काय करतात, खाणं कमी आणि शंका जास्त, ती हे असेल का, ते असेल का, असं असेल का, तसं असेल का. गप ताटात आलेलं पानात आलेलं पवित्र समजायचं, खायचं. बघा प्रसाद खाताना कसं खातात, एवढं सुद्धा सांडू देत नाहीत, हे असं करून खातात की प्रसाद. आणि घरातलं मात्र एवढं एवढं शिल्लक ठेवतात. बायकांचं पण सवय असते बघा, एवढंच कुठं शिल्लक ठेवायचं म्हणून ते जात नसलं तरी दाबायचंच, भांडी घासाय बरं पडते म्हणून. शिल्लक राहिलं राहू दे, खराब झालं तरी चालेल, हे खराब करू नका, पण घेताना किंवा करतानाच मर्यादित करा. खरोखर बघायचं असेल तर तुम्ही काही ठिकाणी असं विदर्भात वगैरे जाऊन बघा, जिथं पाणी नाही, जिथं अन्न मिळत नाही लोकांना. आपण खूप सुखी आहोत, आपल्याला मिळतंय. तर मराठवाडा विदर्भ इकडे पाणी नाही, इकडे घास एक घास मिळायची पंचायत आहे लोकांना, एवढे गरीब लोक आहेत. तर आपण थोडं खरोखर आपल्याला मिळतंय म्हणून आपण तेवढं वेगळ्या पद्धतीनं जाऊ नये आणि चांगलं राहा, मर्यादित करा. भले दोन घास कमी आले, कमी पडले तर चालतील, पण त्या पद्धतीनं राहा आणि आनंदात राहा. आणि वर्षातून शरीर शुद्धी करा बरं का, महत्वाचं, ते विषय बाजूला जायला नको. तर चला, सकाळपासून जे प्यायला चालू करायचं ताक, ते संध्याकाळपर्यंत फक्त ताकच प्यायचं. 3 दिवस सलग ताक प्यायचं. चौथ्या दिवसापासून वरण भात भाकरी खायची 8-10 दिवस, आणि त्याच्यानंतर तुम्ही टोटल ओके होत आहे. कुठल्याही प्रकारचं काय करायची गरज लागत नाही, सर्व्हिसिंग तेवढ्यात होऊन जात आहे. आता जर तुम्हाला सांगायचं म्हणलात तर हा झाला दुसरा पर्याय. पहिला पर्याय पंचकर्मा, दुसरा पर्याय आहे तो ताकातला, आणि तिसरा पर्याय जो आहे तो माझं स्वतःचं प्रोडक्शन आहे. बऱ्यापैकी जितकं चांगलं देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याचे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. आणि सर्व्हिसिंग करण्याचं, बॉडी सर्व्हिसिंग करण्याचा सगळ्यात साधा आणि सोपा मार्ग. कारण कसं असतंय, ताक पिऊन सुद्धा उलटी किंवा लूज मोशन होतंय, किंवा पंचकर्मा सेंटरमध्ये 14,000 रुपये घालून सुद्धा 7 दिवस राहायला लागतंय. तसं कुठल्याही प्रकारचं न राहता, कुठल्याही प्रकारचं काम न थांबवता किंवा कुठल्याही प्रकारचा त्रास न होता रेग्युलर आपलं काम करत आपण आपल्या बॉडीचं फुल सर्व्हिसिंग करू शकतो. कुठल्याही प्रकारचा थकवा नाही, उलटी नाही, लूज मोशन नाही. उलट विदाऊट प्रेशर, म्हणजे हार्निया व्हायचं कामच नाही. प्रेशरनं हार्निया होतं बरं का, जे जास्त प्रेशर देऊन करतात ना, शी करतात त्यांना हार्निया होतं बघा, किंवा लघवीला प्रेशर देतात त्यांनाही होतो. तर शक्यतो करून विदाऊट प्रेशर व्हायचं असेल तर सर्व्हिसिंग होणं, कचरा काढणं शरीरातलं खूप गरजेचं आहे. आणि तो काढायचा असेल तर तुम्हाला सुजीवनी लिक्विड म्हणून आहे, त्याच्यावरती शुद्ध संजीवन सुजीवन हे लिक्विड असं आहे. तर सुजीवन हे लिक्विड कसं आहे याच्यावरती विनंती आहे तुम्हाला की शक्यतो करून ज्या बॉटलवरती माझा फोटो आहे ती माझी आहे, ज्याच्यावर माझा फोटो नाही ती मला माहीत नाही. लोक पैशासाठी काय करतात हे मी मगाचपासून सांगितलेलं आहे. माझ्या नावाचा उपयोग करून काहीही खपवण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्याशी काय मला देणं घेणं नाही, त्यांचं चांगलं आहे वाईट आहे मला काही माहीत नाही. खरंच मला त्या गावाला जायचं पण नाही, त्यांचं काय हे पण विचारायचं पण नाही. पण माझ्या जे सुजीवन हे लिक्विड आहे त्याची मी खात्री देऊ शकतो, तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो. हे 20 ते 22 दिवसामध्ये आपली टोटल बॉडी फुल सर्व्हिसिंग होते. मार्केटला तुम्हाला हे कुठेही अवेलेबल होऊ शकतं. आणि सगळ्यात साधं आणि सोपं सांगायचं म्हटलं तर साईड इफेक्ट नाहीत, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, कुठं राहायला जायला लागत नाही, कुठं कुठल्याही प्रकारचा मसाज करायची गरज नाही. ह्याच्यातून टोटल बॉडीमधला जो कचरा आहे तो टोटल कचरा निघून जातो. बीपी शुगर सगळ्यांना चालतंय. घेण्याची पद्धत पण, किंवा किडनी फेल जाणार नाही, कॅन्सर होणार नाही अशा पद्धतीचं. कारण बॉडी जर क्लीन असेल तर कुठल्याही प्रकारचा जंतू राहत नाही आणि ते जर नाही राहिला तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार होऊ शकत नाही. कारण वाढतं कॅन्सरचं प्रमाण बघून एकच वाटतंय की खरोखर प्रत्येकाला सर्व्हिसिंगची गरज आहे आणि ती करा, कुठल्याही पद्धतीने करा. माझं असं मत नाही की माझं ते सुजीवनी लिक्विड घेऊनच करा, नाही घेतला तरी चालेल, पण कुठल्या का असेना पद्धतीने तुम्ही करा. पण सोपी जी पद्धत आहे, जी सोपी पद्धत आहे ती सुजीवनी लिक्विडची आहे. जे सुजीवनी लिक्विड तुम्ही घेण्याची पद्धत, एक ग्लास कोमट पाणी घ्या, त्यात ती बोटल हलवायची आहे, ज्याच्यावर माझा फोटो आहे ती बोटल घ्यायची, हलवायची, वरचं टोपण आहे ते, आतलं टोपण नाही ते काढून टाका, वरच्या टोपण एक टोपण भरून त्या कोमट पाण्यामध्ये घालायचं. सोबत एक चूर्ण मी त्याच्या फ्री देतोय, कुठल्याही प्रकारचे चार्जेस त्याचे घेत नाही. ते एक चमचा चूर्ण त्यात मिक्स करा. तसंच पिलात तर सगळ्यात बेस्ट आहे, नाही पिलात तरी साखर मीठ घातलात सरबत पिल्यासारखं लागतंय. ही घेण्याची पद्धत त्या बोटलवरती पण लिहिलेलं आहे. सकाळी अनाशी पोटी घ्यायची, घेतल्यानंतर अर्धा तास काय खाया पियाचं नाही, पण अर्ध्या तासानंतर काही ना काहीतरी खात चला. याचे साईड इफेक्ट नाहीत, पण कचरा जेव्हा निघत जातोय ना तर त्यावेळेस वरून पण आपल्याला काहीतरी घालायला लागतंय पोटामध्ये, नाहीतर एम्प्टी स्टमक राहिलं तर गॅसेसचे प्रॉब्लेम व्हायला लागतात. म्हणून रिकामं पोट ठेवू नका, उपाशी शक्यतो कोण राहू नका. बघा, ज्या दिवशी उपवास करतो आपण त्या दिवशी पित्ताचा त्रास होतो की नाही? कारण काय असतंय, पोट रिकामं राहतंय. तर असं रिकामं पोट ठेवायचं नाही, म्हणून ते घ्यायचं आहे. 3 वर्षाच्या आतील कुठल्याही मुलांना ते द्यायचं नाही. याचं कारण एकच आहे की चालतं बरं का, खाल्लं तर काय होत नाही, ते वेगवेगळ्या पद्धतीचे त्यात वनस्पती आहेत, पण खाल्लं तरी काही साईड इफेक्ट नाही. लहान मुलांनी खाल्लं तरी चालतंय, पण गरज नसताना कुणी करू नका.
नवीन गाडी घेतली पहिली 3 सर्व्हिसिंग कंपनी करते की नाही फुकटमध्ये, तसं बाळ जन्माला आलं तर पहिल्या 3 वर्षाची काळजी परमेश्वर घेतोय, त्याच्यावर भरोसा ठेवा तुम्ही. आणि तिथून पुढं सगळ्यांना चालतंय. आणि प्रेग्नन्सी पिरियडमध्ये महिलांनी एक घ्यायचं नाही, कुठल्याही प्रकारचं सर्व्हिसिंग प्रेग्नन्सी पिरियडमध्ये करू नका, पंचकर्मा करू नका, ताक पिऊन करू नका किंवा सुजीवनी लिक्विड घेऊन करू नका. बाकी सगळ्यांना हे चालतंय, प्रत्येकानं हे सुजीवनी लिक्विड घ्यायला हरकत नाही. वर्षातून एकदा घ्यायचं आहे, 2 वेळा घेतलं तरीही चालतंय, वर्षभर घेतलं तरी चालतंय, पण वर्षभर घेऊन पण तेच आहे आणि वर्षातून 2 वेळा घेऊन तेच आहे, एकदा घेऊन पण तेच आहे. विनाकारण पैसे कुठेही खर्च करू नका. जे त्याला पैसे खर्च करणार ते तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी खर्च करा. वाटल्यास त्याची पुस्तकं विकत आणा आणि वाचा, त्याच्यातून अजून नॉलेज वाढेल. कारण पुस्तकं कधी कुणाला धोका देत नाही हे समजून घ्या. कितीही म्हणजे काही जरी असेल, जवळची माणसं सुद्धा एक एकदा धोका देऊ शकतात, पण पुस्तकं कुणाला धोका देत नाहीत. पैसे वाचवा आणि काही गोष्टी चांगल्या करा हे सांगेन. त्यासाठी तुम्हाला सुजीवन या लिक्विडची किंमत पण खूप, तसं बघायला गेलं तर मार्केटला 1260 रुपये आहे, कमीच आहे तशी. वर्षाला आपण 1260 रुपये खर्च करायचा आहे. आणि जर आज हवं असेल तर आज मात्र खूप कमी आणलेले आहेत. मला खरंच माहीत नव्हतं की एवढे लोक इथं आहेत किंवा एवढे लोक असतील. मला वाटलं चला एक 150-200 लोक असतील आणि त्या पद्धतीनं असेल. तर आज हे प्रेम, खरोखर हे प्रेम असंच टिकवून ठेवा. माझ्यावर नसला तर निसर्गावरती तरी विश्वास ठेवा आणि त्या गोष्टी करा. माझ्याकडून इलाज विचारून घ्या, मला माहिती आहे ते मी सांगेनच, पण एकदा तरी सर्व्हिसिंग करा हेही सांगेन तुम्हाला. आणि ह्या सर्व्हिसिंगसाठी सुजीवनी लिक्विड तुम्हाला आजही अवेलेबल आहे. आज फक्त 1000 रुपयेमध्ये मिळेल तुम्हाला, 1260चं 1000 रुपयेमध्ये, म्हणजे कमीत कमी 260 रुपयेचा तोटा करून मी इथं तुम्हाला देतोय. मला जे मिळतंय ते मी सगळं ह्यातलं सोडून देतोय आणि फक्त मी फक्त आणि फक्त आपल्या सर्व्हिसिंगसाठी हे 1000 रुपयेमध्ये. माझी एक काळ्या रंगाची पाचशे किती 55-52 नंबरची गाडी आहे, त्या गाडीमध्ये समोर लावली असेल कुठेतरी, त्याच्यातून तुम्ही व्हिजिटिंग कार्डही घेऊ शकता आणि तुम्हाला ते सुजीवनी लिक्विड पण त्याच्यातून घेऊ शकता, जे सर्व्हिसिंगसाठी आहे. आणि अजून एक सांगेन की रक्तशुद्धीकरणासाठी सुद्धा आपल्याला जर काय हवं असेल तरी तुम्ही विचारू शकता. रक्तशुद्धीकरणासाठी सुद्धा मधुअंतक म्हणून आहे, ज्याचं टोटल म्हणजे घेतल्यानंतरच तुम्हाला कळायला लागेल, पिंपल्स किंवा बाकीच्या बऱ्याच गोष्टी तुमच्या त्यातून किंवा रक्तातले दोष सगळे निघून जातात. शुगरच्या पेशंटना तर एक नंबर आहे हे मधुअंतक, पण ते आता आणलेलं नाही आहे. ज्यांना कुणाला हवं असेल मार्केटला घेऊ शकता तुम्ही तेही, पण घ्यायलाच पाहिजे अशी काही जोर जबरदस्ती नाही. घरचा इलाज विचारला तरी तुम्हाला रक्तशुद्धीकरणासाठी काय करायचं हेही सांगितलं जाईल, तर ते करत राहा. आणि बघा, खरोखर विनंती आहे की निसर्गाला मानत राहा, परमेश्वरावरती विश्वास द्या, विश्वास ठेवा. कारण एका माणसाचं हृदयाचं ऑपरेशन झालं होतं, परवा पेपरला बातमी होती, आणि डॉक्टरने त्याच्या हातात ना 8 लाख रुपयाचं बिल दिलं. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणला, डॉक्टर म्हणाले चांगले होते, म्हणले साहेब, काका म्हणाले जास्त वाटतात का पैसे, मी काय कमी करू का? म्हणले नको नको म्हणाले, कमी करण्याबद्दल मी रडत नाही म्हणाले. अहो ज्यांना हृदय दिलं त्यांना 1 रुपयाचं कधी बिल दिलं नाही म्हणाले, आणि तुम्ही ते 15 दिवस सांभाळलं तर त्याचे 8 लाख रुपये खर्च आला. म्हणजे किती महत्वाचं आणि किती महागातलं दिलंय म्हणाले. आजपर्यंत मला खरंच त्याचं महत्व नव्हतं, आज महत्व लक्षात आलं म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं म्हणाले. म्हणून बघा, असंख्य किमतीचं आपल्याला हे शरीर दिलं, हे जाना माना आणि नेहमी आनंदात राहा, हसत खेळत राहा. आणि खरोखर माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला मुंबईमध्ये आवर्जून, म्हणजे मी 2 दिवस असेल, 8 दिवस असेल मुंबईमध्ये, तर नेहमी माझ्यासाठी नेहमी हसत खेळत आणि प्रत्येक गोष्टीला मला साथ देणारे शंकर फडतरे साहेब यांच्यासाठी एकदा खरोखर टाळ्या वाजवा सगळ्यांनी. ह्याला म्हणायचं प्रेम आणि ह्याला म्हणायचा विश्वास. आणि त्या साहेबांच्यासाठी खरोखर साहेब त्यांना सलाम आहे माझा. आणि निकम परिवाराला तरी काय म्हणजे सांगण्याच्या पलीकडचं आहे, खरोखर खूप चांगलं ह्या गोष्टी, एवढा परिवार, एवढा लोक तुमच्यावरती प्रेम करतात आणि एवढा परिवार जमवायचं म्हणजे पण साधी गोष्ट नाही. तर आपल्या निकम कुटुंबियांना आणि त्यांच्यात माझे मित्र पण मला माहीतच नव्हतं, त्यांचा एक दिवस मला फोन आला, अहो साहेब म्हणाले आमच्याच घरी तुमचा कार्यक्रम आहे. मला वेळोवेळी त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे, तर त्यांनाही सलाम आणि साहेब खूप धन्यवाद. आणि आपल्या सगळ्यांचे.